खातेवाटप झाल्यानंतर महायुतीचे मंत्री हे आपापल्या मतदारसंघात गेलेत आणि त्या ठिकाणी कार्यकर्त्यांनी त्यांचं जंगी स्वागत केलेलं आहे. काही ठिकाणी रोड शो करण्यात आले तर काही ठिकाणी भव्य स्वागत करण्यात आलंय आणि यावेळी कार्यकर्त्यांचा उत्साह शिगेला पोहोचला होता. ही दृश्य आपण पाहतोय, मालेगावमध्ये दादा भुसेंचं स्वागत करण्यात आलंय. भरत गोगावले, उदय सामंत यांचं देखील रायगड आणि रत्नागिरीमध्ये स्वागत करण्यात आलंय. योगेश कदम, माणिकराव कोकाटे आणि गणेश नाईक यांचं देखील जंगी स्वागत करण्यात आलेलं आहे. त्यानंतर नितेश राणे, अतुल सावे, शिवेंद्रराजे भोसले आणि इंद्रनील नाईक यांचंही आपल्या मतदारसंघात जंगी स्वागत करण्यात आलेलं आहे. खातेवाटप झाल्यानंतर पहिल्यांदाच हे मंत्री आपल्या मतदारसंघात पोहोचलेले आहेत आणि त्यांचं तिथे कार्यकर्त्यांकडून जंगी स्वागत करण्यात आलेलं आहे. हे दृश्य आपण पाहतोय सिंधुदुर्ग, संभाजीनगर, सातारा आणि यवतमाळमधली. नितेश राणे, अतुल सावे, शिवेंद्रराजे भोसले आणि इंद्रनील नाईक यांचं कार्यकर्त्यांकडून जंगी स्वागत करण्यात आलं आहे.